वाहनधारकांनी वाहतूक नियमांचं पालन केल्यास अपघात टाळता येतात, सहाय्यक वाहतूक निरीक्षक यासीन मुल्ला यांनी व्यक्त केलं मत. संत गजानन शिक्षण समूहातील कर्मचाऱ्यांना करण्यात आलं हेल्मेट वाटप. रस्ते आणि वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्यानं देशात दरवर्षी रस्ते अपघातात 1.5 लाखांहून अधिक लोक दगावतात. वाहतूक नियमांचं काटेकोर पालन करणं आज काळाची गरज बनली आहे. घरी आपले कोणीतरी वाट पाहत आहे याचं भान ठेवून वाहतुकीचे नियम पाळत सुरक्षित प्रवास करावा. राज्यात शासनाने मोटर वाहन सुधारित अधिनियम लागू केलाय. यामुळे वाहनधारकांनी वाहतूक नियमांचं पालन करण्यावर भर द्यावा, असं आवाहन कोल्हापूर येथील सहाय्यक वाहतूक निरीक्षक यासीन मुल्ला यांनी केलं. गडहिंग्लज तालुक्यातील महागाव येथील संत गजानन महाराज शिक्षण समूहात कर्मचारी कल्याण उपक्रम अंतर्गत कर्मचाऱ्यांना मोफत हेल्मेट वाटप कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी विश्वस्त डॉक्टर यशवंत चव्हाण होते. यावेळी बोलताना सहाय्यक वाहतूक निरीक्षक श्री मुल्ला पुढे म्हणाले, प्रवास करताना गाडीची सर्व कागदपत्रे जवळ बाळगावीत. महाविद्यालयातील युवक युवतींनी वेग मर्यादेवर नियंत्रण ठेवूनच वाहनं चालवावीत. हेल्मेट, सीट बेल्ट लावणं, गाडी चालवताना मोबाईलचा वापर न करणं, वेगावर नियंत्रण यासारखे नियम पाळून इतरांनाही जागृती करावी. यावेळी डॉक्टर संजय चव्हाण यांनी शिक्षण समूहातील कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेबाबत विविध उपक्रम राबवत आहोत. वाहतूक नियमांचं पालन व्हावं यासाठी प्रथम कर्मचारी आणि नंतर विद्यार्थ्यांसाठी नो हेल्मेट नो एंट्री हा उपक्रम राबवून रस्ता सुरक्षित नियमाला अधिक बळकटी आणणार आहे. याची सुरुवात येत्या काही दिवसातच करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रारंभी दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. स्वागत आणि प्रास्ताविक प्राचार्य RS Patil यांनी केलं. यावेळी मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. दरम्यान प्रतिनिधिक स्वरूपात श्रावण बसाण, दीपक जोंधळे, उत्तम करडे, सोहन पाटील, सुनील पोवार, सचिन पाटील, पांडुरंग मगदूम, अमित बावचीकर, विनायक गायकवाड, अर्जुन तिप्पे, सयाजी पाटील, साहिल जमादार, मल्लप्पा कांबळे, राणी कांबळे, सविता धगाटे या कर्मचाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते हेल्मेट वाटप करण्यात आलं. यावेळी संस्था अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर अण्णासाहेब चव्हाण, विकास अधिकारी प्राध्यापक DB Kesti, doctor Ansar Patel, doctor Mangal Morbale, doctor Ajinkya Chavan, Kiran Kulkarni, प्राध्यापक अमरसिंह फराकटे, प्राध्यापक सचिन मातले यांच्यासह विविध विभागाचे शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते. आभार प्राध्यापक रुपाली परीट यांनी मानले.